Hello and welcome. Me Manohar Bhole आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. काही प्रश्न विद्यार्थ्यांचे, सर मला काही सुचत नाही, सर मी फ्रस्ट्रेट झालो, सर माझा अभ्यास होत नाही, सर माझं सिलेक्शन कधी होईल, सर काय करू म्हणजे मी या सगळ्या मेंटली ब्लॉक अवस्थेतून बाहेर निघू. अशा अनेक प्रश्नांची निर्मिती हा विद्यार्थ्यांच्या विचार विश्वाचा सध्या एक प्रश्न झाला. याचाच एक आपण अभ्यास करू, पण या छोट्याशा आपल्या व्हिडिओतून. नाव माहिती आहे तुम्हाला, गलती किसकी, चूक कोणाची. चला परत एकदा स्वागत तुमचं सर्वांचं. तुम्हाला तर माहिती आहे मी असं फिरत असतो व्याख्यानं देण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, विद्यार्थिनींना भेटत असतो, विद्यार्थ्यांना भेटत असतो, गृहिणींना भेटत असतो, पालकांना भेटत असतो, सर्वांना भेटत असतो. मग याच्यामध्ये असं म्हणतात नाही की इंग्लिशमध्ये छान वाक्य आहे बघा, experience is the best teacher, experience is the best teacher. तर मला याच्यामध्ये सर्वात जास्त काय मिळतंय तर आयुष्य समृद्ध करणारे अनुभव. आणि अशाच्या अनुभवातून आजचा हा टॉपिक सुचलेला. मी एका ठिकाणी व्याख्यानाला गेलो होतो. ते व्याख्यानाची वेळ होती रात्री 9:30ची, त्यानंतर 11पर्यंत चाललं. तिथं एक विद्यार्थी मित्र मला भेटला. आता त्याची ही कथा तुम्हाला सांगतो. वय वर्ष 20, वय वर्ष 20, वेगवान अभ्यास हे त्या विद्यार्थ्याचं वैशिष्ट्य. खूप चांगला अभ्यास केलेला त्याने, खूप चांगला केला. अभ्यासासाठी दिलेला कालावधी 6 महिन्याचा होता. किती महिने? 6 महिने. वेगवान अभ्यास नाही का, असं म्हणतो ना, तारुण्यात सळसळतं रक्त असतं, त्याच्यात उत्साह असतो, बऱ्याच गोष्टी वेगात होत. हे सगळं काय होती याची केस स्टडी. <clears throat> वय तर तुम्हाला सांगितलं 20 वर्ष, अभ्यास किती महिन्याचा? 6 महिन्याचा. त्यानं मला एक प्रश्न विचारला आणि मी त्याला दुसरा, म्हणजे माझ्याकडून पहिला. त्यानं म्हणाला की सर मागचे 6 महिने झाले मी रात्रंदिवस एक केले, भरपूर अभ्यास केला, सगळी पुस्तकं वाचली, नोट्स वाचल्या आणि खरंच त्यानं खूप चांगलं केलं होतं, नो डाऊट. त्याला आपण म्हणतो ना देहबान विसरून अभ्यास करण्याचा त्याने केला होता. त्याने सगळं सांगितलं, म्हणाला की सर 6 महिने एवढा अभ्यास करून सुद्धा माझं सिलेक्शन नाही झालं, प्रिलिम्स नाही निघाले. मी त्याला एका क्षणात काउंटर क्वेश्चन केला, तुझं वय काय? तो म्हणाला 20 वर्ष.
चूक कोणाची? एक गोष्ट कायम लक्षात घ्या, जेव्हा आपला स्कोअर कमी येतो, हे वाक्य तर वहीवर सगळ्यांनी लिहून ठेवा जे अभ्यास करतायत सगळ्यांनी. काय, आपला स्कोअर कमी येण्याचं एकमेव कारण असतं ते म्हणजे आपला अभ्यास कुठेतरी कमी पडलेला असतो. आपला स्कोअर कमी येण्याचं एकमेव कारण असतं ते म्हणजे आपला अभ्यास कुठेतरी कमी पडलेला असतो. Clear cut. म्हणजे मित्राचा प्रिलिम्स का नाही निघाली, ते कुठेतरी कमी पडलं होतं. बघा, मी सांगतो, आपल्या अपेक्षा आणि वास्तव याचा मेळ बसला की स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळत. इथं नेमकं तो मेळ नाही बसला, गॅप राहिला. वास्तव काय, अभ्यास कमी पडला. अपेक्षा काय, 6 महिन्यात अभ्यास करून मी स्पर्धा परीक्षांची पहिली प्रिलिम्स पास झालोच पाहिजे. च आला की प्रॉब्लेम झाला, च आला की प्रॉब्लेम झालाच. ते एक इंग्लिशमध्ये वाक्य आहे, don't expect too much in very early stage. खूपच कमी काळामध्ये खूपच जास्त अपेक्षा करू नका. झालं नाही याचा अर्थ होणार नाही असा आहे का? नाही. मी कायम म्हणत असतो, ग्रॅज्युएशनला सुद्धा आपण पोरांनो 3 वर्ष 4 वर्ष देतो, मिनिमम 3 इयर्स, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. तरी त्या ग्रॅज्युएशनच्या बेसवर खूप मोठी नोकरी, सुरक्षित पगाराची नोकरी, चांगल्या पगाराची नोकरी लागेल का, तर नाही लागणार, हे सर्वांना माहिती आहे. मोर ऑर लेस काही अपवाद वगळता ग्रॅज्युएशनच्या. तरी आपण त्या ग्रॅज्युएशनच्या 3 वर्षाला दोष देत नाही आणि MPSCचा अभ्यास जर 6 महिने केला तर आपण MPSCला किंवा MPSCच्या अभ्यास प्रक्रियेला दोष देतो. चूक कोणाची? आपलीच ना. गलती किसकी? खुद की. आता ही कथा मी तुम्हाला थोडंसं वेगळंच, ते सगळं हे अनालिसिस नंतर आता मी तुम्हाला ही थोडी कथा सांगतो या मित्राची, नंतर आपण विश्लेषण करू. अभ्यास सुरू केला नेमकाच. अभ्यास सुरू केल्यानंतर ते राज्यसेवेचा अभ्यास करत होता दादा. राज्यसेवेचा अभ्यास एकदम चांगला सुरू झाला. त्या काळामध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगानं पॅटर्नमध्ये काही चेंज केले, तसं तेव्हा ते नोटिफिकेशन आलं होतं. ते म्हणतात ना की आपण अभ्यास सुरू करायला आणि ते नेमकं ते दुष्काळात 13वा महिना आल्यासारखं तेव्हा झालं आणि सगळ्यांचंच कन्फ्युजन वाढलं होतं, काय करावं नेमकं कळत नव्हतं.
नवीन जे पॅटर्न आला त्याचा अभ्यासाचा आवाका जास्त होता. त्या काळामध्ये एक घटना घडली. MPSCच्या अभ्यास प्रक्रियेत असलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी राज्यसेवेच्या अभ्यासाकडून कंबाईनच्या अभ्यासाकडे धाव घेतली. कारण कंबाईनचं पॅटर्न सेम होतं, MCQचं अभ्यास थोडा बहुत कमी होताच, म्हणजे या नवीन पॅटर्नचा विचार केला. तसंच या दादानं सुद्धा काय केलं, अगोदर राज्यसेवेचा अभ्यास सुरू केला होता, मध्ये आयोगाकडून पॅटर्नमध्ये चेंज झाला, त्याच्यानंतर यानं कंबाईनला शिफ्ट केलं. कंबाईनला शिफ्ट केलं, त्याच्यानंतर काही विद्यार्थी मित्रांच्या आग्रहास्तव माननीय राज्य शासनानं निर्णय आणि रिस्पेक्टिव्ह कमिशननं असा निर्णय घेतला की जुना पॅटर्न आपण रिइन्स्टेट करू काही वर्षासाठी. तो राज्यसेवेचा पॅटर्न रिइन्स्टेट झाला MCQचा. तो पॅटर्न परत आल्यानंतर मग परत कन्फ्युजन झालं ना बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये. काय कन्फ्युजन झालं, आता काय करावं? ज्या अपेक्षेनं राज्यसेवेत उतरलो होतो ती राज्यसेवा करावी का कंबाईनला शिफ्ट झालो होतो ते कंबाईन करावं? तुम्ही सगळ्यांनी जर विचार केला ना तर या विचार प्रक्रियेमध्ये, या डिसिजन काय घ्यायचा या प्रक्रियेमध्ये साधारणतः वर्षभराचा कालावधी गेला. बघा तुम्ही MPSC करत असताना पॅटर्न चेंज झाला. पॅटर्न चेंज झाल्यानंतर तो एक मोठा विद्यार्थी वर्गाचा एक मोठा प्रवाह कंबाईनकडे वळला. पॅटर्न रिइन्स्टेट झाला, then confusion झाला का आता नेमकं काय करा. मग जे राज्यसेवेचे जे काही अनुभवी विद्यार्थी मित्र होते मग त्यांनी राज्यसेवेचा रस्ता धरला. या विद्यार्थी मित्रासारखे जे कोणी होते त्यांनी मग कंबाईनला थांबले. काही जणांनी एक तिसरा रस्ता, मध्यम मार्ग जे मी कायम म्हणत असतो तो स्वीकारला. ते म्हणजे समान विषय जे होते राज्यसेवेचे, कंबाईनचे किंवा इतर परीक्षांचे, ते समान विषय पहिले हातात घेतले, अभ्यास सुरू केला. मग या विद्यार्थी मित्राचा काय विषय झाला, त्यांनी बोललं की हे आता झालंय ना, मी आता कंबाईनचा डिसिजन घेतला ना, मग माझी कंबाईन निघालीच पाहिजे, झालीच पाहिजे, काही केलं तर. He was under huge pressure. च शब्द आणला. मग अभ्यास करणं, रात्रंदिवस एक करणं, पुरेशी झोप न घेणं, आपण ज्याला म्हणतो ना की जिद्दीनं पेटून उठणं, ते चांगलंच आहे. बट जेव्हा तुम्ही जिद्दीनं पेटून उठताना असंच सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे झाल्या पाहिजे असा आग्रह करता, तिथं खरं फ्रस्ट्रेशनचा टेक ऑफ असतो. तुम्ही बघा ना, हे असं कसं होईल ना 5-6 महिन्यात वगैरे. मी याला सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगेन, मी बोललो मी तुला ॲप्रिशिएट करतो की तू काही 1 2 3 मार्क्सने उडाला, असं बोललो मी. 2-3 मार्क्सने उडाला तू. बोललो it's excellent, what you did it excellent, but what you expect that was mistake. परत सांगतो, झालं नाही याचा अर्थ होणार नाही असं नाही ना. मग गलती किसकी? गलती आपलीच, आपल्या विद्यार्थी मित्राचीच. काय चूक होती? खूप जास्त अपेक्षा केल्या खूप कमी काळात, खूप जास्त अपेक्षा केल्या खूप कमी काळात. He was under pressure. तसं नाही करायचं. निष्कर्ष काय काढता येतील आपल्याला या कथेतून? पहिला निष्कर्ष एक नक्की काढा. वेळ द्या पोरांनो या अभ्यासासाठी, एक 2-1 वर्षाचा चांगला कालखंड द्या, वेळ द्या. चला निष्कर्ष काढू आपण आता याचे. काय शिकायचं आपण याच्यातून, आपण काय शिकावं या कथेमधून, गलती किसकी मधून आपण काय शिकावं? एक, वेळ द्या, प्रॉपर वेळ द्या 2 वर्षाचा, शांत चित्तानं अभ्यास करा. आपण नाही का काल परवा आपल्या राजमुद्रा ऑनलाईनवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, कॉलेज लाईफ आणि MPSC. If possible जे आत्ता विद्यार्थी कॉलेज लाईफमध्ये आहेत ना, त्यांनी तर अभ्यास सुरू करा, 2 वर्ष चांगले वापरता येईल. मी काय बोललो, पहिली गोष्ट काय आहे, 6 महिन्यात नाही होत, याच्यासाठी 2 वर्षाचा प्रॉपर वेळ द्या. Clear? First thing. Second thing, परीक्षा फोकस नका करू, अभ्यास फोकस करा. मी काय बोललो, परीक्षा फोकस नका करू, अभ्यास फोकस करा. तुम्ही बघा ना, मी कायम सांगत असतो, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, पर्यावरण, चालू घडामोडी, हे 10-12 विषय महाराष्ट्रामध्ये सर्व परीक्षांना सारखे आहेत. मग अभ्यास फोकस करा. तुम्ही बघा आता तलाठी भरतीचे झाले, बरेच राज्यसेवेचे मित्रांचं सिलेक्शन झालं ना, त्यांनी काही तीच परीक्षा फोकस केली ती का नाही, अभ्यास फोकस केला. Focus on study, not on exam. This is second important principle किंवा आपण ह्याच्यातून शिकणार. पहिला वेळ देण्याचा, दुसरा अभ्यास फोकस करण्याचा, परीक्षा नाही. ते गीतेमध्ये एक वाक्य आहे ना, कर्म करो, आपलं करत राहा, do it. The best English two words, do it. चलो करते रहो, आपके हाथ में कुछ नहीं है सिवाय पढ़ाई करने के. सगळ्या गोष्टी जुळून येतील तेव्हा सिलेक्शन नक्की होईल. त्याच्यामुळं अभ्यास फोकस करा, परीक्षा नाही. क्लिअर? दुसरी शिकवण आपल्याला या स्टोरीतून मिळाली. तिसरी शिकवण, विद्यार्थी बनून अभ्यास करा, एक्सपर्ट बनून नाही. Behave like a student, not an expert. जागा कधी येतील, जाहिरात कधी येईल, जागा किती येतील, कोणत्या जागा येतील, मेरिट काय लागेल, नो, हे सगळं डोक्यातून काढून टाका. सगळं डोक्यातून काढून टाका. अभ्यास करा, अभ्यास करा. एवढी ही एकच गोष्ट तुमचे सगळे प्रश्न सोडवू शकते. कोणती? फक्त अभ्यास करा, बाकी काय विचार नका. बघा तुम्ही, behave like a student, not an expert. आणि एक पुढचा मुद्दा, चौथा आपल्याला जे शिकायचं, हे विद्यार्थी मित्रांनी मला सांगितलं होतं, सर माझी आर्थिक परिस्थिती ठीक नाही, घरच्यांची मोठी जबाबदारी माझ्यावर आहे, घरी काही समस्या आहेत, हे मला माहिती आहे. मी तुम्हाला तर सगळ्यांना सांगत असतो, सर्वात जास्त कोणता विद्यार्थी आर्थिक आणि कौटुंबिक सामाजिक समस्यांचा सामना करत असेल तर तो माझा स्पर्धा परीक्षांचा विद्यार्थी. सगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. समाज विचारतो, घरचे किती दिवस पैसे देणार, बऱ्याच गोष्टी असतात. आई वडील उतारवयात झुकलेले असतात, या समस्या आहेतच ना. किती दिवस असा प्रश्न बरेच जण विचारतात, बट आपल्या हातात काही आहे का? नाही. आर्थिक कौटुंबिक प्रश्न ज्याचे त्याला ज्याच्या त्याच्या परीनं आहेतच. याच्यातून तुम्ही किती योग्य पद्धतीनं मार्ग काढताना ते खूपच महत्वाचे. You face it, nothing in your hand. सामोरं जा या सगळ्या गोष्टींना.
एक डेप्युटी कलेक्टर आहेत, त्यांचं एक छान वाक्य आहे. ते म्हणते, तुमचं यश हे समाजाने तुम्हाला विचारलेल्या अनेक प्रश्नांवरचं समर्पक उत्तर असतं. एकदा यश मिळालं, हे सगळा तुमचा सगळा संघर्ष, तुमचे सगळे प्रॉब्लेम्स, हे इतिहास जमा होऊन जातो. त्यामुळे त्या भव्यदिव्य यशापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला मानसिकदृष्ट्या तयारी ठेवावी लागेल की या प्रश्नांना सामोरं जाण्याची. राईट? पहिले अभ्यास. हा, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नाहीत ना. का घडाव्यात आणि कशा घडतील? नाही. आपल्या मनात काय आहे, आपल्या हातात काय आहे, अभ्यास करा. शांत चित्तानं अभ्यास करा. वय कमी आहे ना, अभ्यासाचा कालावधी कमी ठेवलाय ना, राईट? त्यामुळे पोरांनो अभ्यास करा, योग्य दिशेने अभ्यास करायचा. अभ्यास कसा करायचा याचं व्यवस्थित विश्लेषण करणारी आपली यूट्यूबची सप्तपदी जी आहे, त्या सप्तपदीची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सप्तपदी ऐका, त्याच्यातून 1-7 व्हिडिओ आहेत. 1 ते 4 व्हिडिओ तुम्हाला 1-1.5 वर्षासाठी लागतील. 5, 6, 7 व्हिडिओ तुम्हाला शेवटच्या 6 महिन्यासाठी लागतील. ती लिंक आहे, शांत चित्तानं ऐका. कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, ती सप्तपदी ऐका व्यवस्थित, त्याच्यातून नोट्स काढा, दररोज अभ्यास करा. इव्हन आपल्या राजमुद्राच्या ॲपवर, त्या ॲपची लिंकही खाली दिली. दर आठवड्याला आपण टेस्ट मोफत घेत असतो, काही चांगले कोर्सेस आहेत त्याच्यावर, स्टेट बोर्डच्या नोट्स आपण मोफत देत असतो. 9405008485, 940 584 85 या नंबरला जर तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला तर अकॅडमीतर्फे स्टेट बोर्डच्या नोट्सची साधारणतः 750 पानाची जी PDF आहे सब्जेक्ट वाईज, ते तुम्हाला मोफत पाठवण्यात येते. त्याची तुम्ही प्रिंटही घेऊ शकता. अभ्यासाचा टेकऑफ तिथून घ्या, राईट? मी काय बोललो, सप्तपदी, राजमुद्रा ॲपची लिंक हे दोन्ही इथं दिलेले आहेत. त्या नंबरला मेसेज केलं तुम्हाला नोट्स मिळेल. वेळ द्या पोरांनो, right? Don't expect too much in very early stage. Relax, you play first. वेळ द्या, सगळं बरोबर होईल. शेवटचं वाक्य, आपलं यश हे समोरच्यानी विचारलेल्या, आपल्याकडं विचारलेल्या, आपल्याला पाहून विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर असतं. राईट? भेटू परत.